अब आज महाविका केला आज महाविकास आघाडीच्या वतीनं आज मी माझा अर्ज दाखल केलेला आहे साध्या पद्धतीनं कसल्या प्रकारचं शक्ती प्रदर्शन न करता चार मोजके रोक युनियातील मी अर्ज दाखल केलेलं आहे आणि मला पूर्ण आत्मविश्वास हो आहे आज अशाप्रकारे महाविकास आघाडीचे सगळे पक्ष सर्व घटक पक्ष इतके चांगल्या पद्धतीने राबत आहेत आणि महाविकास आघाडी ह्या सहाच्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये नेटवर्क प्रचंड चांगलं आहे चांगल्या प्रकारे आमचा प्रचार आत्तापर्यंत झालेला आहे किंबहुना अर्ज भरण्यापूर्वीच आमचं जे चिन्ह मशाल चिन्ह आहे हे घरोघरी पोचलेलं आहे खरंतर दोन दिवसांमध्ये मोठ्या घडामोडी कोल्हापूरमध्ये हातकनंगेमध्ये विशेषता झालेली त्या ठिकाणी होतं ते मात्र थंड आहे त्याकडे कसं ने आवाड्यांचं नेमकं काय झालं हा विषय माझा येत नाही आपण त्यांच्यानं त्यांना विचारलं बरं होईल आणि दुसरी गोष्ट कोणाचं बंड कोणी अर्ज भरणे माघार घेणे याच्यावरती आमचा निर्णय अवलंबून नाही माझी उमेदवारी जाहीर झालेले महाविकास आम्हाला उभा केलेलं आहे आणि आम्ही सगळी ताकदीन लढतोय त्यामुळे कुणी बंड केलं कुणाचं बंड थंड झालं किंवा कुणी दुरंगी तिरंगी चोरंगी पचरंगी तर याच्या पुढं आमची इलेक्शन गेलेले आणि मला वाटते की आमचा मतदार महाविकास आघाडीचा ठरलेला आहे आणि जरी या ठिकाणी उमेदवार जास्त आले किंवा जा कमी झाले तरी आमच्या मतला कोणता परिणाम होणार नाही आमचा विजय निश्चित आहे खरं महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज भरण्यासाठी मुख्यमंत्री स्वतः या ठिकाणी आले होते जोरदार शक्ती प्रदर्शन केल्या तुमच्या जणांसोबत साध्या पद्धतीने शक्ती मला त्याची गरज वाटली नाही आमच्या सोबत सर्वसामान्य जनता सर्व या ठिकाणी शेतकरी आज आमच्या सोबत आहेत आणि या ठिकाणी विरोधी आघाडीच्या महायुतीला एका लोकसभेच्या इलेक्शनला सगळं मंत्रिमंडळ मुख्यमंत्री घेऊन लागतं यामध्येच लक्षात येते की त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि आमचा विजय निश्चित आहे राजू शेट्टी यांनी देखील मोठं शक्ती प्रदर्शन काल केलं मोठ्या संख्येनं लोक जमली होती त्याकडे कसं बघताय लढाई कशी या ठिकाणी आव्हानात खूप वाटते काय नेमकं राजीव शेट्टी साहेबांनी कसं केलं अशी मला माहिती नाही पण शेवटी म्हणजे आपली इच्छा इच्छा असते कुणाला वाटतं शक्ती प्रदर्शन करावं कुणाला वाटतं करू नये पण माझ्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास आहे आणि कोणत्या प्रकारच्या प्रदर्शची मला गरज वाटली नाही आता त्यांनी लोकं आणले असतील तो विषय त्यांचा अंतर्गत आहे आणि शेवटी ही इलेक्शन आहे ही स्पर्धा असते यामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी आपण या स्वीकारल्या पाहिजेत इलेक्शनला या ठिकाणी इल, दुरंगी तिरंगी चौरंगी किंवा पंचरंगी अजून एकोणीस तारीख लांब आहे आम्हाला माहिती नाही किती अर्ज या ठिकाणी राहतील किती या ठिकाणी मागे घेतले जातील त्याच्यावरती आमची भूमिका अजिबात अवलंबून नाही आज आमची महाविकास आघाडीचा आमचा एजेंडा ठरलेला आहे आणि या ठिकाणी आमची वोट बँक ठरलेली आहे आणि पूर्णपणे महाविकास आघाडी ह्या सगळ्या विधानसभा क्षेत्रामध्ये हो आज एक चांगला त्यांचा समन्वय आणि सगळे कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे असतील पवारसाहेबांचे राष्ट्रवादी असतील हे आमच्यासोबत या ठिकाणी खांद्याला खादळून काम करत आहेत त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे की आज चांगल्या प्रकारचं वातावरण तयार झाले आणि प्रचार आमच्या या ठिकाणी आत्ताच घरोघरी पोहोचलेला आहे जैन पाटलांनी दोन अपक्ष आमदारांची भेट काही दिवसांपूर्वी घेतली होती त्यानंतर दोन्ही त्या अपक्ष आमदारांनी विनय कोरेंची भेट घेतली होती या सगळ्या समीकरण कशा पद्धतीने निवडणूक म्हणजे या ठिकाणी आता मी कोणाची भेट घेणार आहे कि विधानसभा क्षेत्रामध्ये जी जी लोक या ठिकाणी असतील किंवा मतदानाच्या अपेक्षा मदतीच्या अपेक्षाने आपण लोकांची भेट घेत असतो आता कोणी कोणाची भेट घेतली याच्याशी मला काही फारशी कल्पना नाही तुम्ही घेणार जे जे या ठिकाणी आवश्यक वाटेल कार्यक्रम चर्चा करून त्या सगळ्यांना भेटेन चालू